एक जण असं आड मोठ पाहिजे आमच्यात तुम्ही आम्ही तुम्हाला मानतो माणूस जे ल हातात येईन ते टोला असतो आणि मला जरा ताकद काही त्याच्यामुळे हानीत नाही मी घोड्या लावतो थो। थोबाडात हानीन बोटाड हानीन आणि मग त्या माईकच फेकून आणीन ते रूप लोकाला आवडतंय मी होतो ना एक एकटा एकडा उपोषणला बसायला तुमची तब्येत खराब झाली मई झाली आणि समाजासाठी करणारे जर वाकडे तिकडे होऊन पडले तर मग काय करायचं त्यामुळे तुमचं रूप ते चांगलं आहे पण जाऊ द्या जर आपला माणूस आता आपल्यासाठी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून शेतमजुराला न्याय मिळावा म्हणून अपंगारला न्याय मिळावा म्हणून जर जीवाची बाजी लावणार असलात ना तर भाऊच्या दिलेल्या अल्टिमेटमच्या आज सरकारनं जर मागण्या मंजूर नाही केल्या तर राज्य मात्र सगळ्या शेतकऱ्याने जाम करायचं आहे आणि राज्यातल्या शेत सगळ्या शेतकऱ्यांना माझं शेतकरीच्या जेवढ्या संघटना आहेत मला माहीत नाहीत कारण मी या प्रवाहात दोन वर्षापासून नवीन आहे म्हणून माहीत नाही अंतयात्रा शब्द लहान विषय नाही स्वतःच्या कुटुंबाला उघड्यावर सोडायचं ठरवलं या माणसानं अंतयात्रा शब्द साधा नसतो जो स्वतःच्या बायकोच्या कंपाळाचं कुंकू पसायला भेत नाही ना सगळ्यांना जय शिवराय आज आपले शेतकऱ्यांचे नेते आपल्या गोरगरिबांसाठी अनेक वर्षापासून भाऊ मोठ्या ताकदीनं शिमतीनं सगळा संघर्ष करत आहेत प्रथम मी भाऊ खरोखरच विनंती करून सांगतो तब्येतीची काळजी घ्या अंतरवाळीत येऊन तुम्ही मला सांगता तब्येतीची काळजी घ्या मी तुम्हाला येऊन सांगतो हो तुम्ही मग हत्यार रोगच घेतलं तुमचा हत्यार चांगलं होतं तुमचं पहिलं हत्यार चांगलं होतं मला आत्ताही बोलता येत नाही चालता पण येत नाही उठता येत नाही एवढे हाल आहेत तुम्हाला माझी विनंती आहे कारण मी उपोषण करू नये शरीराची खूप काळजी घ्या तुम्ही एकटे नाहीत आम्ही इथं आलो इथं प्रत्येकजण येतो भाषण ठोकून जात असत आणि ती प्रथा या राज्याची सगळ्यात अगोदर मोडली पाहिजे येणं भाषणं करणं पाठिंबा या म्हणणं प्रत्यक्ष रस्त्यावरती प्रत्येकानं उतरलं पाहिजे प्रत्येकानं कुठल्या विषयाला जर न्याय मिळवायचा असला तर प्रत्यक्ष रस्त्यावरती यावं लागतं नुसतं इथं येणं काळजी घ्या म्हणणं आम्ही सोबत हे म्हणणं याने न्याय मिळत नाही आज जर आपले बच्चू भाऊ आपल्यासाठी जर जीव द्यायला तयार असतील तर समाजानं सगळ्या शेतकरी बांधवांना ताकतेनं रस्त्यावरती आलं पाहिजे ताकते ना ते पण सगळं जिकडं तिकडं जाम करून टाकलं पाहिजे आणि भाऊ तुमचे मागणी मान्य नाही केली ना बघा आम्ही तरी काय करतो आम्ही सोबत येतो तुमच्या सळव सळोत पळच करतो आम्ही आणि तेवढी तेवढी शक्ती आहे आमच्यात तेवढी शक्ती आमच्यात आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावं hmm. विरोधाला विरोधाला विरोध म्हणून करणाऱ्यापैकी आम्ही नाहीत जरी आम्ही वयानं लहान असलो तरी समज मात्र आम्हाला आहे कोणत्या वेळेस काय विचार करायचा कोणत्या वेळेस कोणता निर्णय घ्यायचा कोणच्या वेळेस काय शब्द बोलायचे निर्णय क्षमता आमच्यात आहे म्हणून बच्चू भाऊंच्या या शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी जो बच्चू भाऊने जीवपणाला लावला आहे मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला सांगतो बच्चू भाऊच्या मागण्याचे तुम्ही तातडीनं दखल घ्या ते फोनाफोनी ते बंद करा फोन करणं कुठं याला पाठवणं त्याला पाठवणं एकदा जर आम्ही शेतकरी बिघडलो तर मी शेतकरी ते नंतर असतं ते दे। आ, ते लपडं नंतर ते नंतर बघायचं ते ओबीसी मराठा ते घरी गेल्यावर ह शेतकऱ्यांचे पोट्टे आपण शेतकऱ्याचे रक्त आपल्या अंगात खेळतंय इथं जात पात आणायचे नाही एकजुटेनं ना राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्याने वटनेला आणतो तुम्हाला सांगतो विनंती करून सांगतो जर बच्चू भाऊने आपल्यासाठी जीवपणाला लावला असला बोलणं सोपं असता तुम्ही तीनदा तीनदा जोडून आला असताना आत्ता पाहत तुम्हाला माझी भाषा कळ का चौथा दिवस झालो पशी तुम्ही दोनदा तरी आणला असत जीवाची बाजी लावणं एवढी सोपी गोष्ट समजू नका आताड्याची आग होती पोटात सगळे माणसाला वरपत्रे आहेत का नाहीत हे सुद्धा दिसत नाही इतकी भयंकर वेळ बेतलेली असती उपोषणकर्त्यावरती उपोषण करता तुम्हाला असा बसल्याला जरी दिसला असला ना तुम्ही समजू नका तब्येत चांगली आहे त्यांची चौथा दिवस म्हणल्या तुमचे चेहरे पडू नाही तुमच्या चेहऱ्यावरती नाराजी पसरू नाही तुम्हाला वाईट वाटू नाही म्हणून उपोषण करता उठून बसलेला असतो त्याच्यात ते क्षमताच राहिलेली नसती आपण उठून बसावं तुमच्याशी बोलावं परंतु समाज बसलेल्यांना वाईट वाटून नाही म्हणून नावीला जाणं तो घंटा दीड घंटा बसलेला राहतो तो मला एक छोटीशी चुनूक सांगतो सावध काय राहायचं आपला माणूस उपोषण करताना ज्या वेळेस आपल्या समोर असा दिसतो ना तुम्हाला वाटतं ते चांगला आहे पण ज्या वेळेस तो खाली पडतो ना म्हणजे झोपते ते गादीवरती त्यावेळेस समजायचं सगळ्या लोकांनी की आपल्या माणसाची तब्येत खराब व्हायला लागली पण आपला माणूस आपल्याला सांगत नाही आहे तो का सांगत नाही तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा असतं म्हणून सांगत नाही कारण मी ते करत आलो आहे मी ते करत आलो आहे माझ्या लोकांना वाईट वाटू नये आपण उपोषण करतोय आणि त्याची जाण जर त्यांना झाली तर ते बिथरून जाते म्हणूनही आपलाच माणूस उपोषण करत असताना बच्चे सुद्धा तुमची काळजी घेतात पण मी सल्ला देऊन चाललो आहे तुम्हाला की ज्यावेळेस ते झोपतात ना त्यावेळेस शरीरात शंभर टक्के त्रास सुरू झालेला असतो असं समजायचं ते आराम करतात असं समजू नका कारण त्या माणसाची एवढी घालमेल झालेली असते या शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून इतक्या वेदना झालेल्या असतात की त्या वेदना ते, ते शब्दात सांगत नाही आहेत आणि त्या सांगायसाठी ते, सांगाय ते उपोषणाला बसलेले नसतात त्यांच्या डोळ्यासमोर आणि ते एक ध्येय घेऊन असते की या शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय हटणार नाही हे पण घेऊन ते इथं बसलेले असते मात्र राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्या बांधवांना सांगतो आता झालायच ना उठाव कोणी करू द्या ते तुमच्याकडे का नाही मला माहीत नाही पण ते लफडे बंद करा पहिले हवो आमचा नाही बसला आणि तो आमचा बसायला पाहिजे होता बच्चू भाऊने आता जीव टेकवायचं ठरवलं आहे ना न्याय कुणाला मिळणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला मग शेतकरी संघटनेचं आहे का तो शेतकरी संघटनेचं आहे का भाजपचं आहे का काँग्रेसचं आहे का शिवसेनेचं आहे का बेसरामाचा आहे का माणूस जर आपल्यासाठी बसायला तयार झालाय तर राज्यांनी क्षणात उठाव केला पाहिजे कुठलाच विचार नाही करत आता उलट शेतकऱ्यांना संधी शेतकऱ्यांना सांगतोय मी या राज्यातल्या शेतकऱ्यांना संधी कर्जमाफी याचं आश्वासन शेतकऱ्यांनी आहे आणि बच्चू भाऊनी जीवपणाला लावायचा ठरवला राज्यातले जे जे शेतकऱ्यात तायकत असते त्यांना हात जोडून सांगतो तुमच्या न्यायासाठी ते बसलेत ना त्यांनी राज्यात उठाव करा असं म्हणायची बच्चू भाऊंवरती वेळच नाही यायला पाहिजे त्यांनी सांगायचं उठाव करा सगळं राज्य एका जागेवर आणि मग आपण यायचं ही भूमिका सुद्धा आपली शेतकऱ्या पद्धत दिली पाहिजे शेतकऱ्याला स्वतःच हित जर कळत असलं ना तर तुमच्या हितासाठी बच्चू बसले माझा जाहीरपणा नाव वाढ भाऊने दिलेला अल्टिमेटम जर सरकारनं त्याच्या आत दखल घेऊन सगळ्या मागण्याची जर अंमलबजावणी नाही केली तर सगळ्या शेतकऱ्यांनी राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या रस्त्यावरती येऊन सगळे रस्ते बंद करून टाका जाम करून टाका सगळं राज्य आणि भाऊ आम्ही सोबत येतो आणि ज्यावेळेस मनोज जरा घे म्हणतो ना आपण लय आहे बरं का मग आपण मग कसाकच घोडे लावत असतो नाही ऐकलं आणि तुमचं तेच रूप चांगलं आहे राह तुम्हाला बरोबर वाटतं की रूप भाऊचं तेच रूप लाई थोपाडा तानीन बुटाड हाणीन आणि मग त्या माईकच फेकून आणीन ते रूप लोकाला आवडतंय मी होतो ना एक एकटा एकडा उपोषणला बसायला तुमची तब्येत खराब झाली मय झाली आणि समाजासाठी करणारे जर वाकडे तिकडे होऊन पडले तर मग काय करायचं एक जण असं आड मोठं पाहिजे आमच्यात तुम्ही आम्ही तुम्हाला मानतो की माणूस जे ल हातात येईन ते टॉल असतो आणि मला जरा ताकद कमी आहे त्याच्यामुळे हानीत नाही मी घोडे लावतो त्यामुळे तुमचं रूप ते चांगलं आहे पण जाऊ द्या जर आपला माणूस आता आपल्यासाठी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून शेतमजुराला न्याय मिळावा म्हणून अपंगारला न्याय मिळावा म्हणून जर जेवाची बाजे लावणार असलात ना तर भाऊच्या दिलेल्या अल्टिमेटमच्या आज सरकारनं जर मागण्या मंजूर नाही केल्या तर राज्य मात्र सगळ्या शेतकऱ्याने जाम करायचं आहे कुणी पक्ष संघटनामध्ये आणायचं नाही बच्चू भाऊसाठी एक दिवस असं ठरवायचं बच्चू भाऊसाठी एक दिवस आणि राज्यातले सगळे रस्ते जाम करून टाकायचे ठरून आता आलेल्यांनी काय काय ठरलं मला माहीत नाही माझ्या मा आधीच येऊन गेले माया कचाट्या ते सापडायला पाहिजे होते लगेच बैठक घेतली असते म्हणलं असतं कोणत्या दिवशी राज्य बंद करायचं आत्ताच सांगा उगा भाषण ढोक्याच्या होऊन जायचं काम म्हण धामायचं मसाला पण ते आता माहे मला वाटलं बरोबर मी बी चारला जातोय ते बी चारलाच घटते सगळे आणि राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं शेतकरीच्या जेवढ्या संघटना आहेत मला माहीत नाहीत कारण मी अप्रवाहात दोन वर्षापासून नवीन आहे म्हणून माहीत नाही त्यांना हात जोडून विनंती आता खरंच वेळ आली एक व्हायची शेतकऱ्यांना द्यायची रा सगळेजण बच्चे भाऊच्या पाठीमागोबा पा। सगळ्या शेतकरी संघटनेचे शे। अध्यक्ष तुम्ही एक मोठी बैठक घ्या सगळी प्रेस घ्या शेतकरी संघटनेचे जे उभे आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी लढत आहेत आणि त्यांनी एक डेडलाईन द्या आम्हाला या दिवशी पूर्ण राज्य बंद ही मात्र एवढी जबाबदारी सगळ्या शेतकरी संघटनेच्या शेत अध्यक्षांनी उचलावी त्यांनी एक बैठक घ्यायची इथं घ्या बच्चे भाऊ समोर घ्याव घ्या कुठं घ्या तुमचा जो निर्णय असेल तो तुम्ही दिलेला निर्णय आम्हाला मान त्यांनी आम्हाला सांगा ह्या देशी बंद जर पुर राज्य बंद नाही केलं ना तर बच्चे भाऊ तुम्हाला तो तोंड बी दाखविणार नाहीत आम्ही पूर्ण राज्य जाम करून टाकू <स्थाँगा> मायाबी तोंडातला आलंय लय बोलत नाही मी पण जेवढं बोललं तेवढं पाळी मला बोलायला त्रास होतोय पण आता भाऊवर माझा आलंय जीवे कारण भाऊचा मायावर तेवढंच भाऊ बी अंतरवाले सारखे येणे घालायचे पण भाऊने मायासारखी भूमिका घेतली असं मला वाटतंय म्हणून मी दावत पळत आलो अंतयात्रा शब्द वापरला त्यांनी अंतयात्रा दातड काढू नका लहान विषय नाही येऊ अंतयात्रा शब्द लहान विषय नाही स्वतःच्या कुटुंबाला उघड्यावर सोडायचं ठरवलं या माणसानं अंतयात्रा शब्द साधारण असतो जो स्वतःच्या बायकोच्या कंपाळाचं कुंकू पसायला भेत नाही ना अशा शेतकरी नेत्याच्या पाठीमागं राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी राजकारण सोडून उभं राहिलं पाहिजे म्हणून मी तिथून इथपर्यंत पळत आलोय आता माणसाच्या तोंडातून शब्द गेलाय मात्र या शब्दाचा चीज करायची जबाबदारी शेतकऱ्यांची सुद्धा आहे नुसते बहुच इकडे उपोषण करीत बसले शेतकरीच जर रस्त्यावर ते न्यायालयत नाही कसं मिळत त्यांचा काय दोष आहे तुम्ही आलात तर विजय मिळतो तुम्ही नाही आलात तर ते काय करणार ते त्यांचं रक्त त्यांची शक्ती त्यांचा वेळ पूर्ण द्यायला तयार आहे शेतकऱ्यांसाठी पूर्ण वेळ द्यायला तयार आहे मग तुम्ही राज्यातल्या शेतकऱ्याने जर ठरवलं इथं दुसरा कोणी नाहीच ना शेतकऱ्याशिवाय महाराष्ट्रात हाय कोण अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा